नमस्कार, मी रुचिता. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत. पाहुयात पुण्यातील महत्त्वाच्या घडामोडी. पुण्यात गुरुवारी पाणी पुरवठा बंद ठेवण्यात येणार आहे, तर शुक्रवारी उशिरा आणि कमी दाबाने पाणी पुरवठा होणार आहे. गुरुवारी तळजाई टाकी येथील मुख्य वॉल्वचे तसेच मुख्य जलवाहिनीचे तातडीचे आणि अत्यावश्यक स्वरूपाचे दुरुस्तीचे काम करण्यात येणार आहे. या कामामुळे पुण्यातील काही भागाचा पाणी पुरवठा बंद ठेवण्यात येणार आहे. पाणी पुरवठा बंद ठेवण्यात येणार असल्याने नागरिकांना समस्यांचा सामना करावा लागण्याची शक्यता आहे. नरे येथे गेल्या सहा दिवसांपासून पाणी आले नसल्याने महिला आणि नागरिकांकडून संताप व्यक्त होतोय. रहिवाशांना पाण्यासाठी वणवण करावी लागतीये. परिसरातील पाण्याच्या एटीएम केंद्रांवर नागरिकांच्या रांगा लागल्याचे चित्र दिसून येत आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी पंचवीस वर्षाहून अधिक काळ हिंदवी स्वराज्याचा राज्यकारभार पाहिलेल्या व जागतिक वारसा स्थळ म्हणून नामांकन झालेल्या राजगड किल्ल्यावर कचऱ्याचे ढीग दिसू लागलेत. गडाच्या ऐतिहासिक वास्तूंसह परिसरातील वाटा, वनराईचे विद्रुपीकरण वाढल्याने शिवभक्तांकडून नाराजी व्यक्त केली जाते. दुसरीकडे राजगडावरील प्लास्टिक बंदीसह इतर बाबींकडे प्रशासनाचे दुर्लक्ष झाल्याचे गंभीर चित्र पुढे आले. मौला पाणी प्रक्रिया प्रकल्प, कचरा प्रक्रिया, प्लास्टिक कचरा, वायू प्रदूषण आदी कमी करण्यासाठी पुढील वीस वर्षांचा विचार करून आराखडा तयार करा, अशा सूचना प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांनी पुणे महापालिकेला केल्या आहेत. तसेच खडकवासला धरणाच्या पाणलोट क्षेत्रातील सत्तर नाल्यांचे सर्वेक्षण करून पाणी प्रदूषण करणाऱ्यांवर कारवाई केली जाईल, असा इशाराही त्यांनी यावेळी दिला. राज्यातील एकोणतीस महापालिकांचा अभ्यास केलेल्या एका सर्वेक्षणात काही महापालिका नापास गटात गणल्या गेल्या आहेत, कारण बहुतांश आस्थापनांची संकेतस्थळे बंद आहेत, तर काही खूप संथ गतीने चालत असल्याचे आढळून आले. मात्र काही महापालिकांचे काम समाधानकारक गटात आहे. यात पुणे महापालिकेने राज्यात प्रथम, कोल्हापूर द्वितीय, तर पिंपरी चिंचवड महापालिकेने तृतीय स्थान पटकावले. जिल्हा परिषदेने जनसुविधा अंतर्गत बारामती तालुक्यातील वाघळवाडी येथे मंजूर केलेले काम प्रत्यक्ष मंजुरीच्या ठिकाणी न करता इतर ठिकाणी केल्याप्रकरणी कनिष्ठ अभियंता अक्षय नंदकुमार झारगड यांना निलंबित करण्यात आलंय. जिल्हा परिषदेमध्ये कनिष्ठ अभियंता निलंबनाची गेल्या पंधरा दिवसातील दुसरी कारवाई आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील यांनी ही कारवाई केली आहे. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची अठ्ठेचाळीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा आणि पारितोषिक वितरण समारंभ गुरुवारी होणार आहे. या कार्यक्रमानिमित्त ज्येष्ठ नेते शरद पवार आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार एकाच मंचावर येणार आहेत. बिबवेवाडी येथील बारमध्ये बिलावरून झालेल्या वादातून बारमधील कर्मचाऱ्यांसह गुन्हेगारी प्रवृत्तीच्या तरुणांनी तीन जणांना रस्त्यावर बेदम मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार घडला. या प्रकरणी कामगारांसह इतरांचा शोध पोलीस घेत आहेत. पुण्यातील कार अपघाताचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओत दिसतंय की एक कार सोसायटीच्या पहिल्या मजल्यावरून थेट खाली कोसळतीये. विमाननगर परिसरातील ही घटना आहे. पहिल्या मजल्यावरील पार्किंगमध्ये कार लावत असताना हा अपघात घडला. पार्किंगमध्ये कार लावत असताना रिव्हर्स घेताना कार ड्रायव्हरकडून एक चूक घडली आणि त्यानंतर इमारतीची संरक्षण भिंत तोडून कार थेट खाली कोसळली.
सांस्कृतिक राजधानी ओळख असलेल्या पुणे शहराला अंमली पदार्थाचा विळखा पडत चाललाय. पुण्यात आता एम डी ड्रग्ज नंतर अफूचे रॅकेट समोर आले. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने तब्बल एकवीस लाखांची अफू जप्त केली असून राजस्थानमधील नाथुराम नावाच्या युवकाला अटक केली आहे. या बातमीसह वेळ झाली आहे पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबायची. पाहत राहा NewsUncut.